पोलीस हा एक महत्त्वाचा घटक आहे. मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो. नेमका त्यावेळेला दुर्दैवाने माझ्या नशिबी जगातली सगळ्यात परिस्थिती जी होती कठीण करोनाची, ती हाताळण्याचा तो काळ होता. पण एकूण जर का पाहिलं तर पोलीस हे सुद्धा एक शस्त्र आहे. त्या शस्त्राचा वापर कोण कसा करतोय त्याच्यावरती आपला समाज निरोगी राहणार का रोगी होणार हे ठरत असतं. शिवसेना, आता मी शिवसेना पक्षप्रमुख आहे, पण लहानपणापासून मी शिवसेनेची वाटचाल जी काही बघत आलो, राजकीय हाणामाऱ्या होत असतात आणि त्या झाल्याच पाहिजेत. म्हणजे हाणामाऱ्या म्हणजे अगदी काही दंगली नाही मी म्हणत, पण मतभेद असतात, मतभिन्नता असते, आंदोलनं असतात. सुरुवातीला सुद्धा जरी मग तेव्हा काँग्रेसचा जमाना होता, पोलिसांकडनं शिवसैनिकांना धमक्या यायच्या, तू हे बंद कर काँग्रेसमध्ये नाही तर टाडा लावतो. आणि आता सुद्धा तेच चाललंय. आता सुद्धा पोलिसांचा वापर हा आपल्या टोळीतल्या लोकांसारखा केला जातोय आणि पक्ष फोडले जात आहेत, नाहीतर जुन्या केसेस उकरून काढल्या जात आहेत, पुढचे समोरचे पक्ष हे नामोहरम करण्याचं चाललेलं आहे. काय कुठे आपण चाललेलो आहोत, कोण आपण जातोय, त्यातनं नेमकं आपण त्याचा काय शेवट तरी काय होणार आहे. आणि मी मुख्यमंत्री असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की राज्याची स्वायत्तता, जर पोलिसांना फ्री हँड दिलं तर पोलीस चमत्कार करू शकतात, एवढा विश्वास माझा नक्कीच आपल्या मुंबई आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवरती तेव्हाही होता आणि आजही आहे.